नमस्कार मित्रांनो, तुम्हाला आपण आज मालेगावचा गाय बाजार दाखवतोय. आजची तारीख आहे 15 नोव्हेंबर आणि हा शुक्रवारचा बाजार असतो. तालुका मालेगाव आहे आणि नाशिक जिल्ह्याचा बाजार आहे. मित्रांनो, बाजार जास्त मोठा पण नाही मित्रांनो आणि जास्त छोटा बाजार पण नाही, मीडियम बाजार आहे. तर या बाजारामध्ये तुम्हाला मित्रांनो जास्त करून व्यापारी जास्त बघायला भेटणार आहे. तुम्हाला पूर्ण बाजारातल्या काय दाखवणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू. किती काय आज भाऊ आज?
आज 10, 12, 14 गाय, 14 गाय शा.
14 गाई का आपल्याकडं? बरं, हे रात्री जनलेली का?
गाय ठीक से रातले देण्याचे. दोनच दास हा, दोनच तास एकदम गरीब शे.
एकदम गरीब आहे यार. अरे वा, एकदम शांत आहे ना. पहिल्यामध्ये का दुसऱ्यामध्ये?
पहिला रू, पहिला रू.
पहिल्यामध्ये आहे का? काय किंमत वगैरे हिची?
त्याचे 75,000.
हिचे 75,000 रुपये आहे का?
कमी जास्ती होईल.
कमी जास्त होऊन जाईल. आणि हे तोलवर
आई टोलवर. कच्ची 8 दिवस.
हे 8 दिवसाची कच्ची आहे. हिची किती किंमत?
80,000.
हिची 80,000 रुपये.
80,000 सांग.
तर मित्रांनो, गाय बघा तुम्ही, गायच्या व्यवहारमध्ये कमी जास्त होणार आहे. किती दूध आले आहे गाई? किती दूध आले आहे?
आई काय 10 ना वर्ष जरा.
एका टायमाला 10 लिटरच्या पुढं का?
एक टाइमला 10, 8, एक टाइमला 10, 8.
बरं. आणि
आई बी टोलवर. चाराच 1000.
ही तोलवर आहे का? चारच जात आहे का?
हा.
काय किंमत याची?
आणि 85.
85,000 रुपये.
टोलवर चार.
तर मित्रांनो, सर्व चांगल्या क्वालिटीच्या गाई आहे.
8 10 दिवस कच्चे.
10 दिवसाची कच्ची आहे, बघा तुम्ही.
4 10.
4 दात आहे फक्त. आणि वाली आजूबाई ही गाभण आहे का चाललेली?
गाभण आहे.
ही पण गाभण आहे का?
गाभण से गाभण.
हिची किती किंमत आहे?
90,000, 90,000 रुपये.
हिचे 90,000.
कमी जास्त, कमी जास्त सर्व होणार ते.
तर मित्रांनो, प्रत्येक गायीमध्ये कमी जास्त होणार आहे आणि सर्व चांगल्या क्वालिटीच्या गाई आलेले आहे. भारी क्वालिटीच्या काही दूध आले आहे.
आई बी गाभान.
ही पण गाभण आहे का?
आई बी तोलवर से
हे पण तोलवर आहे का? अरे वा.
एकदम शांत से.
बघा मित्रांनो, एकदम गरीब गाई यार. वा. हिची किती सामायला किंमत?
नाही, 90,000.
हिचे पण 90,000. तर मित्रांनो, प्रत्येक गाईमध्ये कमी जास्त होणार आहे आणि सर्व चांगल्या क्वालिटीच्या गाई आलेल्या आहे.
काय आई 6 आहे.
हिला किती चीक आहे?
6 4-4 लिटर.
4-4 लिटरची.
कच्चा फिरोजा.
कच्चं आहे. बरं, रात्री जनलेली का?
रातले जनेल से.
बरं, काय किंमत याची?
त्यांनी 80,000.
80,000 रुपये.
80.
किती दिली दूध?
आई दूध देणार ते एक टाइमला 8 लिटर.
एका टायमाला 8 लिटर दिली का?
16 लिटर दोनों टाइमले चालू.
बरं बरं.
प्युअर होत गायचे 4 तास.
4 दात आहे का फक्त?
बारो 4 तास.
कुठली खरेदी आपली? खरेदी कुठली खरेदी?
खरेदी निकालनी लोणी. लोणी डायरेक्ट निघाली.
लोणीकडची खरेदी. बरं बरं.
आई बी एक ताजी बनेल.
ही पण ताजी जणेल आहे का? हो, ही पण ताजी जणलेली आहे मित्रांनो, बघा तुम्ही.
इले पुरुष.
याला पण कच्चा दूध आहे.
मला बी चिक.
हां हां. काय किंमत याची?
हे नाही 80,000.
हिचे पण 80,000. तर मित्रांनो, सर्व जातीवंत गाई आणलेली आहे आणि चांगल्या दुधाच्या गाई सर्व.
आई बी आपली शिवाय.
हे पण आपली का?
इले बी 4-4 लिटर आई जनेल.
हिला पण 4-4 लिटर. ही पण जणलेली. तर बघा मित्रांनो, सर्व जणलेले आहे गाई.
इले दूध शे 4 लिटर शे.
हिला 4 लिटर दूध आहे. हिची किंमत किती आहे?
मी 45.
हिचे 45,000 रुपये.
45.
पैसे लग जाएंगे बच्चे को.
आई बी आपली बस. इले बी दूध शे 10 लिटर.
10 लिटर दूध आहे. बरं. तर मित्रांनो, हिला 10 लिटर दूध आहे. दोघं टायमाचं आहे का?
दोन टाइम, एक टाइमले 5.
एक टायमाचं 5 लिटर, दोघं टायमाचं 10 लिटर.
बिगर भावल्याशी आहे.
बिगर बावल्याची, पोट खाली बसली.
पोट काल वासरी.
काय किंमत याची?
नाही, 45.
हिचे 45,000.
हो, मग कमी जास्त होईल.
बरं बरं. तर मित्रांनो, प्रत्येक म्हणजे जशी क्वालिटी घ्यायची तशी किंमत आहे.
अशी किंमत.
अजून तुमचा नंबर सांगा.
आपला नंबर 9623049556, मालेगाव मार्केट.
मालेगाव मार्केट. तर मित्रांनो, कधी या तुम्ही, त्यांच्याकडे काही भेटतील आणि आज त्यांच्याकडे चांगल्या क्वालिटीच्या हां आणि भारी क्वालिटीच्या गाई आलेल्या आहे मित्रांनो.
10-15 हजार बाकी भेटेल.
अगोदर त्यांच्याकडे मित्रांनो कमी किमतीच्या गाय येत आणत होते ते, पण आता त्यांनी सर्व चांगल्या क्वालिटीचा माल आणायला सुरुवात केलेली आहे. बघू शकता तुम्ही गाई वगैरे. एक ही है शेठ अपने पास?
जोड़ा जोड़ा.
ये जोड़ा अपना है क्या? ये गाभन है क्या?
नहीं, जनेल है.
जनी. ये छह दांत है, ये चार दांत है. ये छह दांत वाले की क्या कीमत है सेठ?
उसके बोल रहे 75,000.
75 बोल रहे हैं. दूध कितना?
जो उसको चाचा की रोज उसको अभी रोज चालू है चाचा.
4-4 किलो जी. ये बच्चा है. और वो काबरी की क्या बोल रहे हैं?
काबरी के बोल रहे 50.
तर मित्रांनो, याची 50,000 रुपये किंमत आहे.
वो चार दांत है, चार दांत.
ये सिर्फ चार दांत है.
ये चार दांत है, सात दांत है.
इसको कितना दूध है सेठ?
उसको चार चार चालू है फिरोज अभी.
अभी उसको भी 4-4 किलो है.
अभी चार.
तर मित्रांनो, याला 50,000 रुपये सांगायची किंमत आहे. फक्त चार दात आहे गाय. शेठ, अपना नाम और नंबर बोल दो.
अमीरुद्दीन अमीर शेख.
हाँ हाँ.
9860 96 00 61.
9860 96 00 61. तर मित्रांनो, आपण तुम्हाला दोघी गायींची किंमत सांगितलेली आहे. आता मित्रांनो, काही गाई इकडं पण आहेत.
आता इकडं पण गाई आलेली आहे मित्रांनो काही. आता हे दुधाच्या गाई सर्व, काही गाभण गाई याच्यामध्ये. तुम्हाला आपण पूर्ण बाजारातील गाई दाखवणार आहोत. आता मालेगावचा गाय बाजारामध्ये मित्रांनो इथं जास्त करून व्यापारीच आहेत, शेतकऱ्यांच्या काही कमी आलेले असतात. एक दोन गाई आलेले असते मित्रांनो मोजकी.
जनेले आई, जनेले तीनों.
तीनों जने है क्या भैया?
ये एक, दो, तीन, ये तीन जनेले, ये तोल पे ही है।
तीनों ये गाभन है क्या?
हाँ, गावा नहीं है।
ये गाभन है. इसका कितना बोला भैया कीमत?
इसके बोलने के 75,000.
75 बोल रहे हैं.
हाँ,
कितने दिन बाकी है अब इसको?
तो लेंगी, हफ्ता भर लेंगी.
एक हफ्ता ले लेगी.
हाँ,
और ये जने वाली की भैया?
ये जनेले ही.
ये जनी हुई है.
हाँ, इसके 50 बोलने के.
इसका क्या बोला? दूध कितना देगी ये?
दूध देंगी 5-5 लीटर.
5-5 लीटर देगी.
हाँ, अभी कच्चा ही दूध है, अभी खरूज है,
अभी कच्चा दूध है,
वासरी है पोट काल.
पोट खलवासरी है. ये वाले भैया, इसका कितना बोला कीमत?
ये भी जनेले, इसके 45.
इसका 45,000. तर मित्रांनो 45,000 रुपये कीमत आहे. दूध कितना है भैया इसको?
ये दे रही 4-4.
4-4 दे रही है.
ये भी जनेले खरूज है अभी.
इसको भी खीरोज है. कितना बोला इसका?
इसके बोलने के 50.
दूध कितना है?
दूध दे रही 4-4 अभी.
ये भी 4-4 दे रही है.
हाँ, ताजी जनेले.
ताजी जनी हुई है. तर मित्रांनो आता या ही पण एक गाभण आहे.
ओ साहेब, चाय.
हा हा बोलो ना. नाही मिळते ना आता. तर मित्रांनो एक गाय बघा तुम्ही. ये तो गाभण है ना भैया?
हाँ, ये और ये भी है.
ये भी गाभण है.
हाँ, ये भी अपनी आली.
ये भी अपने वाली. क्या बोले भैया इसके?
इसके 75 बोल रहे.
75 बोल रहे हैं.
बहुत गरीब है ये भी. इधर देखो अन्ना.
अरे वाह, बहुत गरीब है.
हाँ, आयाज शेख.
भैया नाम क्या अपना? नंबर बोलो तुम्हारा.
9579613686.
हर बाजार को गाय लाते क्या आप?
हर बाजार को गोटा है अपना यहाँ छेड़ में उधर.
शेड में गोठा है अपना.
लाइसेंसदार व्यापारी अपन.
जी जी.
वो ये दी.
तर ये वाली दी क्या भैया?
हाँ, ये 40 की दी है.
क्या भाव से दी? 40 की दे दी. तर मित्रांनो 40,000 रुपयाला हिचा व्यवहार झालेला आहे. गाय बघा तुम्ही, 4-4 लिटर दूध होतं तिला. जर तुम्हाला गाय खरेदीला यायचं असेल मित्रांनो, या तुम्ही मालेगावचा गाय बाजाराला. भरपूर गाय आलेले असतात बाजारामध्ये.